महाराष्ट्राच्या राजकारणाला गेल्या काही वर्षामध्ये एक तरुण चेहरा मिळाला आहे. त्यातही अनेक राजकीय नेत्यांच्या वारस म्हणून त्यांच्या कन्या राजकारणामध्ये आपली छाप सोडत आहेत. त्यात सुप्रिया सुळे असोत, वर्षा गायकवाड, पंकजा मुंडे पालवे, प्रणिती शिंदे, पूनम महाजन यांची नावं अग्रक्रमानं घ्यावी लागतील.
भाजपचे दिवंगत नेते प्रमोद महाजन यांची कन्या असलेल्या पूनम महाजन यांचीही आता राजकीय घोडदौड वेगानं होऊ लागली आहे. भाजपला तरुण चेहरा मिळवून देण्यात त्यांचा मोलाचा वाटा आहे. भारतीय जनता युवा मोर्चाचं राष्ट्रीय उपाध्यक्षपद आज त्यांच्याकडे आहे. त्यांच्या प्रस्तावित यलगार यात्रेकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. वडील शरद पवार यांच्याकडून मिळालेल्या राजकारणाचा समृद्ध वारसा सुप्रिया सुळे आज तितक्याच समर्थपणे पुढे चालवत आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघाचं नेतृत्व करत असलेल्या सुप्रिया सुळेंकडे भविष्यात अनेक महत्त्वाची पदं येतील अशी शक्यता वर्तवली जाते. स्त्री भ्रूण हत्येविरोधात त्यांनी राज्यव्यापी मोहीम चालवली आहे. गणिताच्या प्राध्यापक म्हणून आपल्या करिअरची सुरुवात केलेल्या वर्षा गायकवाड यांना राजकारणातील आकडेमोडही आता व्यवस्थित जमू लागली आहे. वडील एकनाथ गायकवाड यांची लोकसभेवर वर्णी लागताच या जागेसाठी पहिलं नाव आलं ते वर्षा गायकवाड यांचं. त्यांनीही दोन वेळा विजयी होत ही धुरा समर्थपणे सांभाळली आहे. राज्यमंत्री असलेल्या वर्षा गायकवाड आज महिला आणि बालकल्याण मंत्री म्हणून काम करत आहेत. महाराष्ट्राचे ओबीसी नेते म्हणून ओळख असलेले गोपीनाथ मुंडे यांची कन्या पंकजा मुंडे पालवे यांची महाराष्ट्राच्या राजकारणात चांगली छाप पडली आहे. दोन हजार नऊ मध्ये त्या परळी विधानसभा मतदारसंघातून निवडून आल्या आहेत. मराठवाड्याचे प्रश्न मांडण्यात त्या आघाडीवर असतात. केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांची कन्या प्रणिती शिंदे या सोलापूरमधून विधानसभेवर निवडून आल्यात. पण विधानसभा जिंकण्याआधीपासूनच त्यांचा समाजकारणात वावर होता. त्यांनी स्थापन केलेल्या जाईजू विचार मंचाचं कार्य आता चांगलंच फोफावलंय. आपल्या पित्यानं घालून दिलेल्या आदर्शाचं पालन करत या कन्यांची दमदार वाटचाल सुरू आहे. महाराष्ट्रात कन्या राज्य स्थापन करण्याच्या दृष्टीनं त्यांचं हे योगदान महत्वाचं आहे. Bureau report, T V nine, Mumbai.
याच बातमीसह बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. नमस्कार.